नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. अजब मंडलाधिकाऱ्यांचा गजब कारभार. मौजे बालाजीनगरमधील सांस्कृतिक भवन हे ग्रामपंचायतीच्या मालकीचे असताना त्यावर दोन मजली अनधिकृत बांधकाम करून अकॅडमी चालवली जात होती. या सांस्कृतिक भवनाच्या अनधिकृत बांधकामाच्या चौकशीसाठी बालाजीनगरचे श्री संजय उर्फ दत्तात्रय किसन राठोड यांनी दिनांक 4 ऑक्टोबर 2023 रोजी मंगळवेढा तहसीलदार साहेब व तसेच दिनांक 7 सप्टेंबर 2023 रोजी जिल्हाधिकारी साहेब सोलापूर आणि दिनांक 7 ऑक्टोबर 2023 रोजी गट विकास अधिकारी मंगळवेढा यांच्याकडे रितसर अर्ज दाखल केलेला होता. आणि सदरहू सांस्कृतिक भवनाच्या अनधिकृत बांधकामाची चौकशी करण्यासाठी बोराळे बीडचे मंडलाधिकारी श्री जोत साहेब यांनी दोन वेळा नोटीस देऊन संजय राठोड यांना हजर राहण्यास सांगितले होते. हजर राहूनही चौकशी केली नाही आणि त्यांचे म्हणणे ऐकून घेतले नाही. आणि ज्या सांस्कृतिक भवनाच्या अनधिकृत बांधकामाचा पंचनामा करायचा आहे तो बाजूलाच ठेवून नव्याने बांधलेल्या बनावट सांस्कृतिक भवनाची जी इमारत आहे त्याच इमारतीचा चौकशी अहवाल तयार करून कर्तव्यदक्ष मंडलाधिकारी साहेबांनी आपली भूमिका पार पाडली आहे. तर या संदर्भात तक्रारदार श्री संजय उर्फ दत्तात्रय किसन राठोड काय म्हणतात ते पाहू.
नमस्कार, मी दत्तात्रय किशन राठोड, राहणार लमाणतांडा, बालाजीनगर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी तहसीलदार साहेबाकडं तक्रार केली होती सांस्कृतिक भवनाबाबत की त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे व दोन मजली अनधिकृत बांधकाम बांधण्यात आलेलं आहे व ते हटवण्यात यावे व नागरिकांच्या ताब्यात ते सांस्कृतिक भवन देण्यात यावं. ग्रामपंचायतीच्या ताब्यात, लमाणतांडा ग्रामपंचायत ताब्यात ते सांस्कृतिक भवन देण्यात यावं. तरी तहसीलदार साहेबाकडे तक्रार केलेल्या अर्जाच्या निवारणासाठी मंडळ अधिकारी बोराळे ज्योत साहेब, सर्कल साहेब यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी मला दोन वेळा नोटीस बजावून सुद्धा मी तिथं हजर राहिलो असता, सर्कल साहेब पण तिथं हजर होते दोनदा नोटीस बजावले तेव्हा तेव्हा त्यांनी पंचनामा केला नाही. मी विनंतीवार करून सुद्धा त्यांनी पंचनामा केला नाही. तेव्हाच मला त्यांच्यावर संशय निर्माण झाला होता. तरी मी त्यांना काही बोललो नाही किंवा कुठल्याही तहसीलदार साहेबाकडं किंवा कुठल्याही अधिकाऱ्याकडं मी काही तक्रार केलो नाही. मग तिसऱ्यांदा मला नोटीस न बजावता, न फोन करता त्यांनी सर्कल साहेब पंचनामासाठी आले. कारण की जेव्हा दोन वेळा मला नोटीस बजावले तेव्हा नवीन सांस्कृतिक भवन त्याच्या शेजारी बांधण्यात आलेलं नव्हतं. नवीन बांधकाम जे झालं आहे ते करण्यात आलेलं नव्हतं. आणि सर्कल साहेब ती बांधकाम पूर्ण झाल्यावर त्याच्यावर नवीन बांधकाम आत्ता पूर्ण केल्यावर सांस्कृतिक भवन त्याच्यावर लिहिण्यात आल्यावर त्यांनी तिसऱ्यांदा मला न नोटीस बजावता, न नोटीस काढता, न फोन करता स्पॉटला पंचनामा केला व पूर्णपणे चुकीचा पंचनामा केला. एक अडाणी माणूस, अशिक्षित माणूससुद्धा असा पंचनामा करणार नाही तशा पद्धतीनं त्यांनी पंचनामा केला. मला दोन वेळा संशय आला येताच मी त्यांच्यावर तक्रार दाखल केली, ती त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली तहसीलदार साहेबाकडं. त्याची सुद्धा माझे तक्राराची दखल घेण्यात आली नाही व त्यांचा मी पंचनामा अहवाल घेतला तहसीलदार साहेबाकडनं, तहसील कार्यालयातनं, तर पूर्णपणे एखादा अडाणी किंवा अशिक्षित माणूससुद्धा बनवणार नाही अहवाल, असा त्यांनी अहवाल सादर केला आहे. व मी तिसऱ्यांदा त्यांनी ज्या टायमाला पंचनाम्यासाठी आले तेव्हा मला खबर लागताच मी स्पॉटला हजर राहिलो असता श्रीकांत नंदकुमार पवार व मंडळ अधिकारी ज्योत साहेब हे दोघे आमोरासमोर बसले होते व श्रीकांत नंदकुमार जे सांगल तेच ते पंचनाम्यात लिहित होते. तेव्हा मला पूर्णपणे खात्री झाली की पुढील इसमास श्रीकांत नंदकुमार पवार यास पूर्णपणे सर्कल साहेब हे मॅनेज झालेले आहेत व त्यांच्या सांगण्याप्रमाणे ते अहवाल सादर करत आहेत. आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे त्यांनी पंचनामा करत असतानाचा. त्यांच्यासमोर, मंडळ अधिकारी साहेबासमोर, सर्कल साहेबासमोर मी त्यांचा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहे. आणि सर्कल साहेब हे पैसे घेऊन हा पंचनामा त्यांनी बनवलेला आहे, हा मला पूर्णपणे खात्री पटलेली आहे. आणि यासाठी मी माझी तक्रारीचा, सर्कल साहेबाच्या विरोधात जी तक्रार मी दाखल केली ती त्याचा निवारण लावण्यात यावं व त्यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यात यावी, हीच माझी नम्र विनंती आहे. आणि जर माझ्या तक्रारीचा, सर्कल साहेबाच्या विरोधात जी माझी तक्रार होती त्याचं निवारण नाही लावण्यात आलं तर मी आमरण उपोषणाचा ठामपणे विचार करणार आहे. ह्यासाठी तहसीलदार साहेबांना व जिल्हाधिकारी साहेबांना माझी नम्र विनंती आहे की ह्यात लक्ष घालावं व माझ्या तक्रारीचा योग्य ते निर्णय घेण्यात यावा व मला न्याय देण्याचं काम करावं व मला मानसिक छळ व मानसिक त्रास देण्याचं काम सुद्धा सर्कल साहेबांनी केलेलं आहे. हा सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.